नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण बघूया ArcGIS या सॉफ्टवेअरमध्ये शेप फाईल कशी बनवायची ते. यासाठी आपण ArcGISचं जे व्हर्जन यूज करणार आहे ते टेन पॉईंट एट आहे. इथे ArcGIS वरती मी डबल क्लिक करून ओपन करतो. हा ArcGIS सॉफ्टवेअरचा इंटरफेस आहे. यामध्ये वरती जे दिलेले आहे हे सगळे वेगवेगळे टूलबॉक्स आहेत, त्यातले सध्या काही सायलेंट आहेत. जर समजा तुम्हाला ॲडिशनली अजून काही टूलबॉक्स यामध्ये ऑन करायचे असेल, ॲड करायचे असेल तर राईट क्लिक करा, तुम्हाला हे सगळे टूलबॉक्स दिसतील. यापैकी सध्या मला जे इसेन्शियल आहे ते मी ऑलरेडी ऑन केलेले आहे. तर आज आपण बघणार आहे ArcGIS या सॉफ्टवेअरमध्ये शेप फाईल कशी बनवायची ते. सर्वप्रथम आपल्याला यासाठी जे लागणार आहे ते कॅटलॉग टूल आहे. थोडं येल्लो कलरच्या शेडमध्ये दिसतं. कॅटलॉगवरती जाऊन क्लिक करा. कॅटलॉगवरती क्लिक केल्यानंतर राईट साईडला एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. यामध्ये फोल्डर कनेक्शन हा ऑप्शन दिसतो. फोल्डर कनेक्शनवरती जाऊन राईट क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर कनेक्ट टू फोल्डर वरती क्लिक करा. कनेक्ट टू फोल्डरवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होतो. या डायलॉग बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळे ऑप्शन्स आलेले आहे. यापैकी तुम्हाला तुम्ही जी नवीन शेप फाईल क्रिएट करणार आहे ती कुठे सेव्ह करायची आहे याचे ऑप्शन्स आहेत. त्यापैकी तुम्ही पाथ देऊ शकता. तुम्हाला जर this P सीमध्ये जाऊन सेव्ह करायची असेल तर डेस्कटॉपवरती ठेवायची असेल तर डेस्कटॉपवरती क्लिक करा, किंवा एखाद्या लोकल डिस्कमध्ये ठेवायची असेल तर तिथे क्लिक करा. मी जी आज शेप फाईल बनवणार आहे ती R S and G I S in Marathi या फोल्डरमध्ये मला ठेवायची आहे, त्यामुळे मी ते फोल्डर सिलेक्ट करतो. जर समजा तुम्हाला इथे एक नवीन फोल्डर क्रिएट करायचं असेल तर इथे मेक न्यू फोल्डरचा पण ऑप्शन आहे. तुम्ही मेक न्यू फोल्डरवरती क्लिक करून नवीन फोल्डरसुद्धा बनवू शकता. मी R S and G I S in Marathi या फोल्डरमध्ये मला सेव्ह करायचे आहे, त्यामुळे मी ते फोल्डर सिलेक्ट करतो आणि ओके ओके केल्यानंतर मला शेप फाईल जिथे सेव्ह करायची आहे तो मी पाथ दिलेला आहे, तो मला चेक करायचा आहे. त्यासाठी मी फोल्डर कनेक्शनवरती जातो आणि इथे एक प्लस साईन दिसते, त्या प्लस साईनवरती क्लिक करतो. इथे तुम्ही बघू शकता पाथ आहे जिथे मला माझी नवीन क्रिएट केलेली शेप फाईल सेव्ह करायची आहे. डेस्कटॉपवरती R S and G I S in Marathi me folder बनवलेला आहे, त्यामध्ये मला ती सेव्ह करायची आहे. तुम्ही मिनिमाइज करून बघू शकता R S and G I S in Marathi folder डेस्कटॉपवरती आहे.
या पाथवरती जाऊन राईट क्लिक करा. इथे न्यूचं ऑप्शन येईल. न्यूमध्ये आपल्याला शेप फाईल बनवायची आहे, त्यामुळे आपण शेप फाईल हा ऑप्शन चूज करू. शेप फाईलवरती क्लिक करा. शेप फाईलवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्यामध्ये नेमवरती जा. तुम्हाला तुमची शेप फाईल ज्या नावाने सेव्ह करायची आहे ते नाव इथे द्या. मला मी टेस्ट या नावाने सेव्ह करतो. मी दिलं टेस्ट. त्यानंतर फीचर टाईप तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, वेक्टर डेटा जो आहे हा तीन फॉर्ममध्ये असतो, पॉईंट, लाईन आणि पॉलिगॉन. यापैकी मी पॉलिगॉन हे फीचर सिलेक्ट करतो. माझ्या फाईलचं नाव दिलं मी टेस्ट. त्यानंतर फीचर टाईपमध्ये पॉलिगॉन. इथे तुम्ही बघू शकता स्पेशल रेफरन्समध्ये अननोन कोऑर्डिनेट सिस्टम आहे. आपल्याला आपल्या शेप फाईलला रेफरन्स सिस्टम देणं गरजेचं आहे. आपण जसं सध्या भारतात, त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये आहे मी, त्यामुळे मी जे कोऑर्डिनेट सिस्टम देईल ती इथली महाराष्ट्राची देईल. आपल्या सगळ्यांना माहिती असेलच, भारत जो आहे हा यू टी एमच्या फोर्टी थ्री नॉर्थमध्ये सिच्युएटेड आहे. तर मी माझ्या शेप फाईलला कोऑर्डिनेट सिस्टम देतो. एडिटवरती जाऊन क्लिक करा. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल, pro geographic coordinate system, projected coordinate system. यापैकी प्रोजेक्टेड कोऑर्डिनेट सिस्टमवरती क्लिक करा. यामध्ये बरेचसे ऑप्शन्स ओपन होतील. त्यापैकी आपण जे चूज करणार आहे ते आहे U T M. U T M stand for Universal Transfer Mercator. तिथे जाऊन प्लसवरती क्लिक करा. इथे बरेच ऑप्शन्स पुन्हा ओपन होतात. त्यापैकी आपण जी यूज करणार आहे रेफरन्स सिस्टम ती आहे W G S nineteen eighty फोरची. त्यावरती जाऊन प्लसवरती क्लिक करा. भारत, त्यातल्या त्यात महाराष्ट्र हा जो आहे हा W G S nineteen eighty फोरच्या northern हेमिस्फिअरमध्ये forty three एनमध्ये situated आहे. त्यामुळे मी नॉर्दर्न हेमिस्फिअरवर जाऊन प्लसवरती क्लिक करतो आणि आता मला यामध्ये शोधायचं आहे फोर्टी थ्री नॉर्थ. मी स्क्रॉल डाऊन करतो. स्क्रॉल डाऊन केल्यानंतर इथे W G S nineteen eighty four U T M zone forty three north. U T M stand for Universal Transfer Mercator. हे आपण जी कोऑर्डिनेट सिस्टम सिलेक्ट केली हे त्याचं डिस्क्रिप्शन आहे. कोऑर्डिनेट सिस्टम सिलेक्ट करून मी ओकेवरती क्लिक करतो. आपण सर्वप्रथम नाव दिलं ज्या नावाने आपल्याला टे शेप फाईल सेव्ह करायची आहे. फीचरमध्ये आपण पॉलिगॉन सिलेक्ट केलं, कोऑर्डिनेट सिस्टम दिली, त्यानंतर ओके.
ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता लेयर्समध्ये टेस्ट नावाची शेप फाईल ॲड झालेली आहे. तसंच फोल्डर कनेक्शनमध्ये सुद्धा हा आपण पाथ दिला होता तिथे टेस्ट नावाची शेप फाईल ॲड झालेली आहे. Dot S H P, S H P stand for shape. ठीक, आता ही जी शेप फाईल आपण बनवलेली आहे हिला एकदा आपण फोल्डरमध्ये पण बघूया. मी मिनिमाइज करतो. मी R S and G I S in Marathi या फोल्डरमध्ये सेव्ह केली होती. फोल्डर ओपन करतो. तुम्ही बघू शकता इथे टेस्ट शेप नावाची शेप फाईल सेव्ह झालेली आहे. पुन्हा मी ArcGIS interface open करतो. आता यामध्ये मला फीचर्स बनवायचे आहेत, त्यामध्ये पॉईंट, लाईन, पॉलिगॉन हे तीन फीचर आपण क्रिएट करू शकतो. त्यासाठी शेप फाईलवरती क्लिक क्लिक करा जी आपण सध्या बनवलेली आहे. राईट क्लिक करा. राईट क्लिकमध्ये एडिट फीचर्स, एडिट फीचर्समध्ये स्टार्ट एडिटिंगवरती क्लिक करा. एडिटिंग स्टार्ट झाल्यानंतर तुम्ही या शेप फाईलमध्ये as per your need point, line, polygon हे तुम्ही देऊ शकता. तर मी शेप फाईलची एडिटिंग ऑन केलेली आहे आणि मी आता पॉलिगॉन सगळ्यात आधी क्रिएट करतो. तुम्ही नोटीस केलं असेल एडिटिंग ऑन केल्यानंतर जे टूल बॉक्स सायलेंट होते त्यापैकी काही टूल बॉक्स ऑन झालेले आहेत. त्यापैकी मी क्रिएट फीचर हे टूल सिलेक्ट करतो. क्रिएट फीचर टूलवरती सिलेक्ट केल्यानंतर इथे शेप फाईलचं नाव येईल आणि इथे कन्स्ट्रक्शन टूल्स येईल. शेप फाईलच्या नावावरती क्लिक करा. कन्स्ट्रक्शन टूल्समध्ये आता तुम्ही बघू शकता polygon, rectangle, circle, ellipse, free hand असे बर बरेच ऑप्शन्स आलेले आहेत. त्यापैकी मला पॉलिगॉन ड्रॉ करायचा आहे, त्यामुळे मी पॉलिगॉन सिलेक्ट करतो. पॉलिगॉनवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही नोटीस केलं असेल हा जो कर्सर आहे हा चेंज झालेला आहे. आणि आता मी इथे रँडम पॉलिगॉन ड्रॉ करतो. पॉलिगॉन ड्रॉ करायसाठी तुमचा कर्सर एखाद्या ठिकाणी न्या आणि लेफ्ट क्लिक करा. क्लिक करत जा. तुम्हाला जसा शेप बनवायचा आहे तसा तुम्ही बनवू शकता. क्लिक करत जा. क्लिक केला की पॉईंट होईल. आणि तुम्हाला तुमची शेप फाईल इथे थांबवायची आहे तर इथे डबल क्लिक करा. सॉरी, पॉलिगॉन थांबवायचा आहे त्यामुळे तिथे डबल क्लिक करा. तर तुम्ही इथे बघू शकता मी चार पॉलिगॉन ड्रॉ केलेला आहे. कर्सर एखाद्या ठिकाणी घेऊन जा आणि क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पॉईंट होईल आणि जिथे तुम्हाला शेप फाईल तुमचा पॉलिगॉन थांबवायचा आहे तिथे डबल क्लिक करा. तुम्ही बघू शकता इथे मी पाच पॉलिगॉन ड्रॉ केलेला आहे, रँडम केलेला आहे. या पाच पॉलिगॉनचे जर ॲट्रिब्यूट्स बघायचे असेल तर तुम्ही टेस्ट व शेप फाईलवरती जा, राईट क्लिक करा, ओपन ॲट्रिब्यूट टेबल करा. तुम्ही बघू शकता की त्या शेप फाईलमध्ये किती पॉलिगॉन्स आहे. सध्या मी पाच ड्रॉ केलेले आहे आणि इथे दिसत आहे चार, याच्यामुळे दिसत आहे कारण एफ आय डी जी आहे ती झिरोपासून स्टार्ट होते. टोटल पॉलिगॉन पाच आहेत. अशा प्रकारे आपण शेप फाईल क्रिएट केलेली आहे. क्रिएट केलेली शेप फाईल ही फोल्डरमध्ये सेव्ह झालेली आहे. तसं पण अधेमध्ये सेव्ह करायची सवय असू द्या. इथे थर्ड नंबरवरती सेव्हचा आहे ऑप्शन आहे, सेव्ह. म्हणजे आता मी जे हे पॉलिगॉन्स ड्रॉ केले ते सेव्ह होईल. सगळ्यात आधी मी एडिटरवरती जाऊन सेव्ह एडिट्स करतो. सेव्ह एडिट्स केल्यामुळे मी जे पॉलिगॉन ड्रॉ केलेलं आहे ते सेव्ह झालेलं आहे. आणि आता स्टॉप एडिटिंग करतो. स्टॉप एडिटिंग केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे फीचर्स पुन्हा सायलेंट झालेले आहे. अशा प्रकारे आपण ArcGIS मध्ये शेप फाईल बनवलेली आहे. आता समजा तुम्ही काही फीचर्स ड्रॉ केले आणि ते तुम्हाला सेव्ह करायचे असेल शेप फाईल म्हणून आणि ते एक्सपोर्ट करायचे असेल असतील तर तेही सांगतो. शेप फाईलवरती क्लिक करा, राईट क्लिक करा, डेटा डेटावरती जा, डेटामध्ये एक्सपोर्ट डेटा, एक्सपोर्ट डेटावर क्लिक केल्यानंतर एक नवीन डायलॉग बॉक्स ओपन होईल. इथे ऑलरेडी पाथ आलेला आहे. तुम्हाला जर तुमचा पाथ चेंज करायचा असेल तर तो तुम्ही करू शकता. इथे प्लसचा साईन दिसेल, कनेक्ट फोल्डर आहे. तुम्हाला जर तुमच्या डिझायर्ड लोकेशनला ठेवायचं असेल तर कनेक्ट फोल्डरवरती क्लिक करा. इथे पुन्हा कनेक्ट फोल्डरचा ऑप्शन ओपन झालेला आहे. मला माझी जी शेप फाईल आहे ती R S and G I S in मराठीमध्ये ठेवायची आहे. मी त्यावरती क्लिक करतो, ओके. आणि मी ऑलरेडी टेस्ट नावाची एक शेप फाईल आधी बनवलेली आहे, ही अपडेटेड आहे, त्यामुळे मी हिला टेस्ट वन असं नाव देतो आणि save as type shape file मी आणि इथे सेव्हवरती क्लिक करतो, ओके. मी जी शेप फाईल आता सेव्ह केली तिला एक्सपोर्ट करायचा की नाही याची तो परमिशन मागत आहे. जर तुम्हाला आता सेव्ह केलेली शेप फाईल बघायची असेल तर तुम्ही येस करू शकता किंवा नो केलं तरी चालेल. नो केलं तर दिसणार नाही. मी येस करतो. तुम्ही बघू शकता आता जी जी शेप फाईल आहे ती टेस्ट वन या नावाने मी सेव्ह केली होती.
ती आपल्याला इथे बघायला मिळत आहे. अशा प्रकारे आज आपण ArcGIS मध्ये शेप फाइल कशी बनवायची ते बघितलेलं आहे. याला मी मिनिमाइज करतो आणि एकदा ArcGIS जेव्हा आपण शेप फाइल क्रिएट करतो त्यासोबत त्याच्या काही सपोर्टिव्ह फाईल्ससुद्धा क्रिएट होतात, त्याबद्दल मी तुला थो तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देतो. फोल्डर ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल टाईपमध्ये बऱ्याच गोष्टी दिसत आहेत. आधी जशी टेस्ट शेप फाईल होती, टेस्ट वन शेप फाईल होती, मी हे क्लोज करून देतो. हां, तुम्ही बघू शकता. तर इथे एक आपण जी आहे ती शेप फाईल म्हणून सेव्ह केलेली आहे आणि बाकी या सगळ्या त्याच्या सपोर्टिव्ह फाईल्स आहेत. ठीक, तर सपोर्टिव्ह ही जी टेस्ट आहे ही शेप फाईल आहे, टेस्ट वन आहे ही मेन शेप फाईल आहे, टेस्ट वन आणि टेस्ट या मेन शेप फाईल आहे. याचा फॉर्मॅट, याचं जे एक्सटेन्शन आहे ते डॉट एस एच पी आहे. बाकी dot C P G, dot D B F, dot P R J, dot S B N, dot S B X याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. Dot S H P G file आहे ती आपली मेन फाईल आहे, जी ही आहे. त्यानंतर dot C P G, dot C P G file जी आहे ती कॅरेक्टर एन्कोडिंग जी आपण अप्लाय करतो शेप फाईलला ते इंडिकेट करते. त्यानंतर dot D B F, D B F file जी आहे ती जे आपण ॲट्रिब्यूट्स जो डेटा आहे आपला ती तो डेटा डी बी एफमध्ये सेव्ह असतो. D B F stand for database, C P G stand for code page file, ज्यामध्ये कॅरेक्टर एन्कोडिंग असते, सेव्ह होतं. D B F stand for database file, ज्यामध्ये ॲट्रिब्यूट डेटा सेव्ह होतो. त्यानंतर P R J, P R J stand for projection file, यामध्ये जे आपण कोऑर्डिनेट सिस्टम आणि प्रोजेक्शन दिलं, जे W G S nineteen eighty four U T एमचं आपण सिलेक्ट केलेलं होतं फोर्टी थ्री नॉर्थ ती आहे, तर त्याची जी प्रोजेक्शन फाईल म्हणून सेव्ह होते ती डॉट पी आर जे. त्यानंतर dot S B N, S B N आणि डॉट एस बी एक्स या ज्या दोन फाईल आहेत त्या ऑप्शनल फाईल असतात ॲक्च्युली आणि त्या स्पेशल क्वेरीजसाठी यूज होतात. आणि ही जी आहे टेस्ट ही आपली मेन शेप फाईल आहे, हिचं extension dot S H P आहे. आणि सगळ्यात शेवटची ही आहे dot S H X file. S X S H X ही इंडेक्स फाईल आहे, ज्यामध्ये आपण फीचर वगैरे सर्च करायसाठी तिचा जनरली उपयोग होतो. या सगळ्या सपोर्टिव्ह फाईल आहेत डॉट एस एच पी सोबतच्या. मी याचं डिस्क्रिप्शन लिंकमध्ये टाकतो, याच्या तुम्हाला नोट्ससुद्धा मिळून जातील.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेलच. जय हिंद, जय महाराष्ट्र.